हा हो आई, बस बस, एक मिनिट हा, मी देतो याच्याजवळ फोन. हे घे, बोलून घे याच्याशी. आईचा फोन आहे आणि उद्याच्या कार्यक्रमाबद्दल तुझ्याशी काहीतरी बोलणार आहे, बोलून घे.
अहो, माझं बोलणं झालं आहे आईशी.
हा, पण आई तर म्हणत होती का काही बोलणं झालं नाही म्हणून.
अहो, माझं माझ्या आईशी बोलणं झालं आहे.
आता तू मला एक गोष्ट सांग, या घरातील डिसिजन तुझी आई घेणार की माझी आई?
काऊन, काय प्रॉब्लेम आहे माझ्या आईने या घरातलं डिसिजन घेतलं तर?
अगं प्रॉब्लेम काहीच नाही. जेवण घरात करा किंवा घराबाहेर, पोट दोन्ही जागी भरते. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, बाहेरचं जे जेवण असते ना ते नेहमी नुकसानदायक ठरते.